झारखे पाटील हरकती मागवणं हे सोळा तारखेपर्यंत आहे आता त्या अगोदरच तुम्ही दहा तारखेला उपोषणाला बसणार आहे खरंतर विसंगत वक्तव्य येणं म्हणून आपण उपोषणाला बसणं कितपत कित पर्याप्त आहे असं मला वाटतं त्यापेक्षा विसंगत स्टेटमेंट करूच नका ना, ना। म्हणजे संभ्रम निर्माण होणार नाही ज्या गोष्टी करायच्यात त्या गोष्टी करायच्यातच असं या पद्धतीचं सगळ्यांचं राज्य सरकारचं मत पाहिजे जे करायचं ते करायच्या दिलखुलासपणे करायचे नाही करायच्या ते नाही करायच्या मग आता इकडून करायचं आणि विसंगत स्टेटमेंट करायचं त्यापेक्षा पंधरा तारखेला अधिवेशन आणि जे सगळ्या सोयांचा अध्यादेश झालाय त्याची अंमलबजावणी होणं आवश्यक आहे म्हणजे त्यामार्फत ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्याने त्यांना प्रमाणपत्र मिळतील म्हणून अंमलबजावणीसाठी हे अमरवण पोषण आहे केसेसच्या संदर्भातला विषय त्यामुळं

तर मराठ्यांनी त्यांना पाच महिनेच वेळ दिला नसता दादा ह्या साध्या गोष्टी नाही आहेत करोडोनं मराठा समाज मुंबईत गेला पण नसता त्या आम्हाला जे अपेक्षित होतं ते मिळालं हा आज एक विशेष सांगायचं राहिलं ते मात्र मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आणि अभ्यासकांना सांगतो काहींचं म्हणणं असं मुंबईत गेल्यामुळं काय मिळालं काहीच हाताला नाही लागलं काहीच नाही मिळालं त्यांना काय मिळावं वाटतं त्यांनी अंतरवाली लिहावं मी त्यांना हा जोडून विनंती करून सांगतो त्या कायद्यात काय करावंसं असं तुम्हाला वाटतंय ते मी तुमचं ऐकतो सगळ्यांचं या आ, पत्रकार परिषदेच्या माध्यमातूनच तुम्हाला आव्हाने आणि विनंतीपणे तुम्ही अंतरवाले लिहावं अभ्यासकांना त्याच्यात काय करायचंय काय तुमच्या काही ओळी टाकायच्यात का तुमचं काही म्हणणं मांडायचंय का तुमच्या समोरच मी सरकारला कळवतो मागं आता करायची गरज नाही त्यांनी यावं कारण हरकती पंधरा दिवस घ्यायच्यात तुम्ही सगळ्यांना आंतरवाले तेन या ज्यांना ज्यांना सोशल मीडियावर लतायत त्यांनी या त्यांना काय वाटतंय नेमकं काय मिळायला पाहिजे होतं सगळ्या सोयऱ्यांचा हा शब्द आजचा नाही आहे हा साडेतीन महिन्यापासून आहे तवर तुम्हाला सगळ्यांचं म्हणणं होतं हीच राईट शब्द आहे हीच राईट व्याख्या पण आहे आणि हाच कायदा राईट आहे आता नेमकं तुम्हाला नेमकं काय वाटायला लागलं मिळाल्याच्या नंतर काहीच मिळालं नाही काय मिळायला पाहिजे ते तुम्ही मला येऊन सांगा तुमचे काही शब्द असले त्यात टाकू आणि मी तुमच्या समोर सरकारला सांगतो हे शब्द यांचे घ्या अमर अमर कारण त्या कायद्याची सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अध्यादेशाची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे त्या देशाचं कायद्यात रूपांतर होणं गरजेचं आहे आणि कायद्यात रूपांतर झालं की त्याची अंमलबजावणी झाली की ज्यांची नोंद मिळाली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे नोंद न मिळालेल्या मराठ्यांना प्रमाणपत्र मिळायला सुरू होते मी मागंही सांगितलं होतं आताही सांगतो मी आहे तोपर्यंत मराठा समाजाला टेन्शन घ्यायची गरज नाही गैरसमज करायची गरज नाही सगळ्या मराठ्यांना मिळाल्याशिवाय सुट्टी नाही मराठवाड्यातल्या मराठवाड्यातल्या लोकांच्या नोंदी कमी सापडल्या आपण मराठवाड्यात गॅजेट घ्यायचं सांगितलं की ते गॅजेट असं सांगत आहेत मराठवाड्यात सगळा मराठा हा कुणबीच असं ते गॅजेट सांगत आहे सरकारनं तेही कबूल केलं सॉरी कोणाला काही कोणाचा जळीत असेल कोणाचा दस्तावेज सापडत नसल काळजी करायची गरज नाही तेच मी म्हणलो पण चला नाराज करण्यापेक्षा हे साडेतीन महिन्यापासूनचा शब्द आजचा नाही सगळ्या स्वऱ्याचा तुम्ही अचानक म्हणताय काय मिळालं नाही लढाई जिंकली त हारले तुला कळत नाही काय ती लढाई कळाना तुला तू गाड्या झोपल्या पाच पन्नास घेऊन तिकडे घरात तुला काय कळणार आहे कशात काय सा, ते इथं शब्द होता सगळ्या सोयऱ्यांचा त्यासाठी कायदा अध्यादेश बनण्यासाठी मराठी तिकडे गेले होते येऊन आले अरे वेशेवर देऊन दे नाही तर अंतरवालीत देऊ दे पाहिजे तेच दिलं ना एखाद्या आयरनाथ देऊन देणे तर बंद खोलीत देऊन दे जिथं दिलं काय पैसे तर नाही ना हा एक खरं आहे की ते म्हणतायत काय नाही मिळालं काही जण बाकीचे अभ्यासक म्हणणं मानणारे ना राज्यातले बाकीचे अभ्यासक आता या तारखेपर्यंत हरकती घेतल्यात त्यांनी बाकीचे मराठा मराठा आरक्षणावरचे अभ्यासक सगळे मत मांडणार आहेत पण काही जण फक्त टोकरायची सवय आहे आयुष्यभर त्यांना काय नाही दुसरं जमलं मग मा, त्यांचं मात्र एक खरं आहे की ते म्हणते मुंबईला गेलो हाताला काहीच नाही लागलं ते मात्र आहे गोरगरिबांच्या हाताला खूप लागलं खूप मोठा कायदा ला, ल, लागला त्यांच्या हाताला काय नाही लागलं त्यांना पिशी फिशी पाहिजे असं नाही पैशाने भरलेली पत फी ते नाही लागलं आणि ते आम्ही मिळवून देऊ देत नसतो आयुष्यभर तुम्हाला दुकान बंद तुमचं मुंबई आंदोलनाला गेल्यापासून बऱ्याच जणांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावलेले आहेत त्यांचं असं मत आहे की तुम्ही जी लढाई आहे ती लढाई मागे यावी किंवा यशस्वी व्हावी असे काही जण प्रयत्न करतायत बऱ्याच जणांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आहेत ओबीसी संघटना न्यायालयात गेले आव्हान दिलेला अधिसूचने असं तुम्हाला वाटतं ते येणार नाहीत ते पण तिने आव्हान दिले त्याच्यावर त्यांचा धंदाच आहे गोर को कोणाचंही लेकरू असलं शक्यतो मराठ्याचं असलं तर ते संपलंच पाहिजे असा त्यांचा पिढ्यांना पारसा धंदाच आहे मराठ्यांना काही मिळ पाठीमागं आरक्षण होतं ते रद्द करायसाठी गेले ते त्याच्या अगोदरही तसंच केलं आयोगालाही त्यांनी तसंच केलं सारथीबाबत त्यांची तीच भूमिका आहे विरोधाची मराठ्यांच्या बजेट महामंडळाला दिलं की त्यांचं पोट दुखणारच त्यामुळं त्यांच्या कोण आम्हाला अपेक्षाच नाही आहे की त्यांनी असं करावं आम्ही सांगितल्यावर ते मागंही त्यांनी का त्यामुळं त्यामुळे त्यांना मागं या म्हणण्याचा अर्थच काय ते करणारच आहेत आम आमचं ध्येय आम्हाला माहित पाहिजे आमचं ध्येय आम्हाला माहित आहे आम्ही ते मिळवणार आहे टिकवणार सुद्धा आहे आणि आरक्षणाच्या नोंदीनं सापडलेल्या मराठ्यांना आरक्षणाचे पत्र देणार म्हणजे देणार त्यात कसली शंका नाही कोणाला किती पळाय तितकं पळून द्या त्यांनी आता लयच प्रयत्न केले तर नाविला जाणं देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण आम्हाला चॅलेंज करावं लागणार आहे मी ते करणार आहे मग जर आता आमचं याच्यात काय झालं तर हे काय राजकारण नाही सवयच पहिल्यापासून पहिल्यापासून सवय असते एखाद्याला उकांडा उकरायची ती उकरीणार त्याला किती धुवणार तुम्ही त्याला चांगले कपडे झाला ते लोळणार म्हणजे लोळणारच उकांड्यात छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याची मागणी लागलेली आहे ज्या प्रकारे असं राजकारण केलं जात यांनी राजीनामे द्यावेत असे सत्ताधारी काही आमदार आहेत किंवा काही जण आहेत ते मागणी करतात म्हणजे या वादानंतर त्याचे पडसाद जे आहेत त्याला राजीनामा द्या द्या नाही तर त्याला राष्ट्रपती होऊन द्या त्याचे विचार विचारच राहणार आहेत ते इतका खराब विचाराचा माणूस खराब अति खराब तो असं करून करून मंडल कमिशन चॅलेंज करायला लागेल गोरगरीब ओबीसीचं वाटोळ करून टाकेल आणि मंडल कमिशन चॅलेंज होतो हे त्याला पक्क माहिती कारण मंडल कमिशन स्वीकारलेलं नाही त्यामुळे त्याला पक्क माहिती फक्त इथून पाठी कोणी करत नव्हतं माझीही करायची इच्छा नाही मी प्रामाणिक ओबीसी बांधवांना सांगतो गावखेड्यातल्या करायची इच्छा नाही तुम्ही त्याला शांत करा ते आमचं काय चॅलेंज करतो विनाकारण मग आमच्या पोराचं वाटोळ करायला लागला जे त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याला वाद घडवून आणायचे त्याच्यामुळे त्याला शांत राहायचं सांगा मार्फत तो पडद्या मागून रोवून दुसऱ्याला पुढं घालून चॅलेंज करायला लावतो त्याला सांगा नको तू विषयचा वाटोळ करो झुंडशाही पुढे नमत घेऊ नका असे भुजबळ म्हणतात म्हणजे सरकारला ते म्हणतात की तुमच्याशी सुरू आहे झुंडशाही आहे नमत घेऊ नका सरकारला चांगलं माहिती आहे आणि ओबीसीचे गाव गावखेड्यातल्या ओबीसी बांधवंना माहिती आहे झुंडेशाही कोण करतं शांततेत मुंबईला गेलो शांततेत वापस आलो आम आमच्याजवळ आमच्या जागेवर जर दुसरा कोणी इतका समुदाय नसताना तर मुंबईत मरणाचा ढेंगाणा करून आला असतं हे खरं सांगतोय मी तुम्हाला मरणाचा ढेंगाणा पोरांना माझ्या मायबाप समाजाला सांगितलं शांत द्यायचं शांत वापस यायचं अक्षरचं तुम्हाला सांगतो कुठं मुंगीसुद्धा पायाखाली मरून दिली नाही एवढा समुदाय होता तरी एका नाही शांततेत ना गेले आणि शांततेत आरक्षणच घेऊन माघार आले आरक्षण घेऊन आले म्हणजे ती आरक्षण मिळण्यासाठी जो कायदा लागतो हे कायद्याचं राज्य इथं साधं एखाद्या दुकानाचं जरी काही करायचं असलं तरी त्याला परवाना लागतो तरच ते करता येते नसतं आरक्षण ते नस काय एखाद्या घमिल्यात किंवा गुन्हे ठुळले की मग जायचं घेऊन यायचं कायदा बनवाच लागणार आहे त्या शेवटी मिळणार नाही आणि जे आम्हाला अपेक्षित होतं ते झालं सगळ्या सोयांसाठी आम्हाला अध्यादेश गरजेचा होता आता त्याचं कायद्यात रूपांतर होईल त्याची अंमलबजावणी करण्यासाठी दहा तारखेला अमर उनुपोषण ठेवलं माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराचं कल्याण होईपर्यंत मी हटत नाही आणि माझा समाजही हटत नाही हे पाच पन्नास जण जे बोलणार आहेत विरोधात काही मिळेल नाही काही आणि त्यांना समाज मोजित बी नाही आणि तुम्ही कोण आहेत की एवढेच काहीच म्हणत उलट मला म्हणत होती पहिली हे का येऊवर का आपल्या संघ यांना पहिल्या पण सवय वर वाढायची म्हणलं नको आपण मातृत्वाच्या भूमिकेत राहू सगळ्यांची गरज आहे आपण सगळ्यासोबत घेऊ फक्त इथून पुढं काही करू नका म्हणून सोबत समाज पहिल्यापासून म्हणतो यांना घेऊच नका कारण गोरगरीबात लढाई गोर गोरगरीब आम्ही सगळे एकत्र आहेत कधी हाक मारून मारली की उभारतोय आता ते, ते तुम्ही उघड्या डोळ्यानं बघितलेले अख्खी मुंबई जाम झाली होती इतक्याने मराठी आत घुसले होती तुम्ही समाजाने आनंद उत्सव साजरा केला जल्लोष व्यक्त केला पाटील गेले आणि यशस्वी होऊन आले भावना आहे त्यांची मात्र ओबीसी घरासमोर उन्मादी उत्सव साजरा केला जातोय असं भुजबळ म्हणतात ओबीसीच्या घरासमोर उन्मादी उत्सव कोणा समोर केला घरासमोर केला कुठं केलायसी घर आमचे तू येत काय तो काय आकाश येत राजकारणी तो काय ओबीसी आमच्यात नाच होते गुलाली तुला काय माहितीये रे पडत एक एक वापर्या लोक जाशी ना ग ओबीसीचा काय उन उन्नमताचा काय संबंध आनंद आहे ती दिवाळी फक्त एकदा या कायद्याच्या अंमलबजावणी होऊन सगळ्या सोयऱ्याच्या मार्फत एक पत्र मिळालं ना तो फक्त महादिवाळी बघ आणि विजयाची मग असा बाबा कशी असते आणखीन तू लय बघायचंय चतम्याचा काचा बदलीच राहतो आता फक्त लय बघायचंय तुला आणखीन आणि ओबीसीचा दारा पुढे नाचत नाही ते आमचे घर आहे तू हे नाही तू बस आता आम्ही कोण आहे आम्ही ओबीसी येत ना देशात दुसरं कोणीच नाही तो काय सर्टिफिकेट देतो मला मी ज्ञानी कोण नाही देशात अरे नाही पण तुला उलत पालता झाला तू ज्ञानी असून तो अगावर गेले ना सगळे मराठी हो विशारक्षणात तो असंच म्हणून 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 दुसऱ्याला तू कमजोर समजून समजून कमी समजून तो आहे पुढे गेले लोक तू तिथंच राहिला आणखीन गेले का नाही हे सत्य आहे का नाही तू ना म्हणणार याला शिकलेलं नाही त्याला शिकलेलं नाही ते काही हुशियार नाही काही ज्ञानी नाही ते चॅनलजवळ दुसरं बी म्हणला परत तो तेव्हा म्हणे तीन कोटी मराठी पुढे गेले चौसष्ट किलोमीटर कशाला मग लाई हे रॉचे शेडीचे रिपोर्ट आहेत एस आय टीचे चौसष्ट किलोमीटर कशाला म्हणते पुण्यात आलता का तू पुण्यात येऊन बघ तुला म्हणलो मी मुंबईत तू पोलावर थांबू वेग घेऊन <laughs> तू थांबला नाही तुला कसं कळत तीन कोटी आले गे तू झोपला घरी घरून गर म्हणतो कुठे गेले त्याचे तीन कोटी आता तुला माहिती आहे का आझाद मैदान ते वाशी फुल होतं सगळे मुंबई अर्धी मुंबई ठप्प झाली होती तुला माहिती आहे की तुला काहीच माहीत नाही आपलं गप्पा आणतो परत म्हणतो त्याला गणित येत नाही मला तुला गणित येत नाही तुला गणित येत नाही म्हणतो थांबलो देशात मी हुशार आहे मी म्हणलो नाही कधी पण माझ्या आरक्षणापुरता आहे तुला लोळवा लो लो एकट्याला लो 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 पुरता मी निभारे बाकीच्यांना मध्ये होरगडू नको काही जणांच्या खूप इच्छा असते हे जे आता सोशल मीडियावर बोलतात काहीच मिळालं नाही त्यांना तर पैसा आणि पदं पाहिजे असतील ती मिळाल नाही त्यांना जाळपोळ पाहिजे असेल ती पण मिळाली नाही आम्ही शांततेत गेलो शांततेत घेऊन आलो आमचे दोन ते तीनच टक्के लोक फक्त आझाद मैदानाकडे गेली असते आझाद मैदान, मैदान बघण्यासाठी बाकी सगळे लोक पनवेलपासून वाशीपर्यंत होते mm. सगळे लोक हे सगळ्या त्यांच्या यंत्रणेला माहीत होते ही mm. कि किती मोफ आहे किती लोक आहेत त्यामुळं त्यांना असं वाटत होतं की मुंबईत तोडगा काढायचा इथं काढायचा का आणि आमचं म्हणणं तुम्ही अंतरवालीच बी काढा म्हणणं नव्हतं आमचं काय mm. आम्हाला आमच्या विषयात होतं आम्हाला काय होत नव्हती मुंबईला कुठं झालं तरी आमचा काय प्रश्न नव्हता त्यामुळं मुंबईत आम्ही शांततेत गेलो शांततेत आलो का यांच्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत त्याला आमचा नावे लाजे आणि आम्ही होऊन बी देणार नाही तुमच्या इच्छा पुऱ्या गोरगरिबांच्या झाल्या पाटील तायवाडीने असं म्हटलं की ह्याच्यापासून आम्हाला काहीही धोका नाही ओबीसी कम आयोग आहे किंवा ओबीसी संघटनांचे मुख्य आहे त्यांनी असं म्हटलं की या अध्यादेशापासून आम्हाला काहीही धोका नाही त्यामुळे ते काही त्याच्यावरती राजकारण करायचं नाही पण उलट असं होतं की काही समन्वयकांचे ऑब्जेशन आपल्याला अनेक ठिकाणी ऐकायला मिळतात सोशल मीडियावरचे असतील किंवा प्रत्यक्षपणे असतील समोर असतील त्यांनी मला येऊन सांगावं मी या प्रेसच्या माध्यमातून खरं सांगतो पुन्हा एकदा त्यांना जेवढे महाराष्ट्रातले अभ्यासक आणि कोणाकोणाला काय वाटतं त्यांनी अंतरवाली लिहावं आम्ही तुम्हाला मोठा भाऊ म्हणून माझे हाक मारतो मी लहाना भाऊ तुम्हाला मराठ्यांच्या सगळ्या अभ्यासकांना मोठा भाऊ म्हणून हाक मारतो तुम्ही सगळेजण तुमच्यात फोन करा एकामेकात मराठा समाजालाही सांगतो तुमच्या साक्षीनं सांगतो चॅनलच्या माध्यमातून यांना मी आव्हान केलंय विनंती केली अंतर्वल्ली mm -hmm. यांनी सगळ्यांनी यावं त्यांच्या त्यांच्यात फोन करावे त्यांनीच दिवस वार ठरवा इथं यावं मला सांगावं काय करायला पाहिजे तुमच्या काय हरकत या त्या तुमच्या समक्ष सरकारला मी इथून फोन mm करून सांगतो -hmm. आणि तुमच्या समोर त्यांचा प्रतिनिधी बोलून तुमचं हरकतीचं म्हणणं सरकारला मांडतो आणखीन काय पाहिजे आता चार पाच सुद्धा हे आव्हान केलं हो आजही करतो पुन्हा आपल्या चॅनलला विनंती हे सगळं दाखवा त्यांना मी मराठा समाजाच्या समक्ष सांगतोय त्यांना मी विनंती करून बोलवलं आहे त्यांचं काय म्हणणं आहे काय व्हायला पाहिजे या कायद्यात ते मला सांगा त्यांच्यासमोर मी सरकारचा प्रतिनिधी बोलवतो आणि सर यांचं म्हणणं लिहू लिह घेऊन सरकारला कळवतो कळवून त्यांना त्या अध्यादेशामध्ये सुद्धा घ्यायला लावतो आणखीन काय पाहिजे आता आता मागं वळवळ करायची नाही

तो जे राजीनामा देईन म्हणतो किंवा जे भावनिक करतो त्याचं कारण हे आहे की ओबीसी बांधव त्याला जवळ ठेवायचं आहे कारण तो मध्ये जाणार आहे त्यांनी लय पाप केलेलं आहे आणि मग यांच्या ताकदीवर त्याला मध्ये जायचं नाही आणि केशी पण मागे घ्यायचं त्याचं स्वप्न ते आहे त्याचं स्वप्न धनगर बांधवांचं एसटीतलं आरक्षण मागायचं नाही आहे बारा आरक्षण द्यायचं हे पण नाही आहे त्याचं स्वप्न ते आहे की भावनिक करायचं त्याच्या नावाखाली हे त्याचं स्वप्न आहे आणि त्यांच्या आता ते लक्षात आलं की राजकारण करायला लागलाय हे एका पक्षाचा आहे विशेष म्हणजे एका पक्षाचा आहे आणि हे वेगळ्या वेगळ्या पक्षाचे आहेत ओबीसी नेते बाकीचे त्यांना वाटतं हे आपल्या जीवावरती तिथं वजन निर्माण करायला लागला आहे याला मोठं मोठ्याले कायद्याचे पदं घ्यायचे आहेत याला केसेस मागे घ्यायच्यात आणि ओबीसी मराठ्यांच्या नोंदी सापडल्या काहीही केलं तरी मराठा हा आता आरक्षणात जाणार आहे आपण विरोध करून उपयोग नाही आणि मराठ्यांचे नाराजी पत्करून उपयोग नाही हे त्यांच्या लक्षात आल्यामुळं ते जे आहे ते खरं व्हायला लागले आणि त्यातून बाहेर निघाले त्यांनी शान व्हावं आणि ओबीसी बांधवात सामान्य मराठा बांधवात वाद लावू नये आणि ह्या वयात तर त्यांनी लावूच नाही आता आणि त्याचा ओबीसी बांधवांना ऐकण्याची गरज पण नाही चला धन्यवाद okay. okay. बजेट सादर होत आहे काय प्रतिक्रिया आहे काय भावना आहे कारण देशासाठी एक महत्वाचा आजचा दिवस आहे तुमच्यासाठी महत्वाचा आहे बऱ्याच दिवसांपासून तुम्ही घरी गेले नाही घरचं बजेट काय ते घरच्यांवर दिलं होतं तुम्ही त्यांनी सांभाळलं मात्र देशाचं बजेट आहे दोन्ही बजेट जवळ आले नाही त्या बजेटाचं मला नाही कळत काही कारण पैसे मी हानीत नाही ना <laughs> त्याच्यामुळे जे हनतो ज्याला जे मुंबईला काय केलं गेल्यावर मिळालं नाही त्यांचं बजेट कोलमडलं म्हणून ते म्हणतात काही मिळालं नाही त्यांना माहीत असेल त्यांना विचारलं तरी बरं होईल मला काय कळत नाही पण बजेटमध्ये जर मराठा आरक्षण देत असलं फाटकून द्या